कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. तुमचं आपल्या लाईव्ह व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. कुठून बोलत आहात प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. तुम्ही कुठे राहता सर? यशवंत पाटील सर, तुम्ही कुठे राहता? तुम्ही कुठे राहता सांगा ना.
सिल्लोड.
सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर.
हम्म, हम्म.
नमस्कार. तुम्ही कुठे राहता प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा, अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 2 जण लाईव्ह आलेले आहेत. तुम्ही कुठे राहता?
तुम्ही आहे म्हणून करमतंय मला. तुम्ही चांगली गप्पा मारता ना त्याच्यामुळे.
हा ना, आपली ओळख झाली.
हो, आपली ओळख झाली ते बरं झालं एकदाच.
हा
कसं जेव्हा मी इथे येतो ना तेव्हा मला टेन्शन म्हणजे बोर होण्यावर एकच इलाज राहतो, तुमच्याकडे यायचं निवांत.
हा हा. टेन्शन. हा हा. आहे ना, निवांत मस्त मज्जा.
हा. नाही, माझ्या आई काय म्हणलीत मला, खाली जाय ना म्हणे, ते भाऊ चांगले बोलता म्हणे, निवांत तू फक्त जाय म्हणे.
हा हा
मग मी काय म्हंटल, अगं मम्मी ते कोण कुठली ओळख न पाळख कसं जमन म्हणलं.
हा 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 हा. मग
मग म्हणे अरे तू जाऊन तर बघ म्हणे, तुला कळन म्हणे.
हा हा. गेल्याशिवाय ओळख कसं काय वाटणार ना.
हा. अरे ते की अशी नाही म्हणे की अरे बाबा कोण कुठला माणूस आहे काय आहे, अशी नाही म्हणे, तू फक्त जाय म्हणे, तुला कळन म्हणे.
हा हा
2 मिनिटात ओळखून जाईन म्हणे आणि पाहिलं तर तसंच झालं.
हा, बरोबर.
हा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. तर 2 मिनिटं झालेले आहेत व्हिडिओला. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 3 जण लाईव्ह आलेले आहेत. कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. हाय, श्री स्वामी समर्थ. प्लीज कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. सर्व स्वामी भक्तांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नमस्कार. 4 जण लाईव्ह आलेले आहेत. कुठून बोलताय प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. तर तुम्ही व्हिडिओला चॅनलला जे प्रेम दिलेलं आहे त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार, मनापासून आभार. तर तुमच्या सपोर्टमुळे आज आपण 2 लाख सबस्क्रायबर पूर्ण केलेले आहेत.
हम्म.
तर असंच प्रेम अखंड राहू द्या. हाय. 4 जण लाईव्ह आलेले आहेत. प्लीज कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा, तुमचं नाव सांगा आणि कुठून बोलताय ते देखील अवश्य सांगा. श्री स्वामी समर्थ. नमस्कार.
यशवंत भाऊ आहे आपल्या संगे. नमस्कार. बोला ना यशवंत भाऊ, तुम्ही गप्पा मारा. श्री स्वामी समर्थ. हाय, नमस्कार. तीन जण लाईव्ह आलेले आहेत. तर भरपूर दिवसानंतर आपण लाईव्हला आलेलो आहे. श्री स्वामी समर्थ. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन अवश्य प्रेस करा. त्याआधी तुम्ही चॅनलवर जे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओला एकदा अवश्य भेट द्या. व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही ठरवा की चॅनलला सबस्क्राईब करायचं की नाही. तसं चॅनलला सबस्क्राईब करू नका आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात तुम्ही? जॉब करता की बिझनेस करता ते देखील कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. तीन जण आलेले आहेत पण का कोणीच काही बोलत नाहीये. हाय, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. मग बाकी?
बस.
श्री स्वामी समर्थ. तर आईने योगाचे व्हिडिओ टाकले होते, ते तुम्ही पाहिले की नाही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. नमस्कार. ओ बसा.
चल ना निघू. इथंच.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार.
यश भाऊ, I kill you चा अर्थ काय होतो?
I kill you.
हा.
मी तुला ठार मारून टाकेल.
हा?
मी तुला ठार करेल.
असं अर्थ होतो. अरे, मला वाटलं भाऊजीच आहे काय, त्यांना बघितलं.
ते तुला म्हणले काय I kill you?
नाही, मी ऐकलेलं आहे मी एका पिक्चर मध्ये.
<laughs> I kill you. नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
मध्ये
काय ऐकलंय पिक्चर मध्ये?
I kill you म्हणजे युट्यूब बघत होता असं, त्याच्या इथे पिक्चरचा सीन आला होता.
हा हा
त्याच्यात ती करिश्मा कपूर म्हणते काय गुंड्याला, I kill you.
मग मारते का त्याला?
नाही.
नाही ना?
नाही.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार. प्लीज कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव अवश्य सांगा, कुठून बोलताय ते देखील अवश्य सांगा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपण दुसऱ्या चॅनलवर लाईव्ह करूया.